सरकारला धडा शिकवू चला. तुला ठाऊक आहे आम्हा हवं हाय काय? काय सांगू नका सरकार. आक्रोश मोर्चाला.
सर धन्यवाद. यानंतर अगदी थोडक्यामध्ये RTE अभ्यासक्रमाचे सन्मान्य शरदजी जावडेकर कुठे आहेत? कुठे आहेत? यानंतर नगरपालिका, महानगरपालिका.
महाराष्ट्र राज्य नगरपालिका महानगरपालिका शिक्षक संघाच्या वतीनं या ठिकाणी उपस्थित सर्व शिक्षक.
पुणे जिल्हा शिक्षक समन्वय समितीचा, शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा. कोण म्हणताय देत नाही? कोण म्हणताय देत नाही? या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
एकच मिशन,
जुनी पेन्शन.
एकच मिशन,
जुनी पेन्शन.
ऑनलाईन कामे
बंद करा.
ऑनलाईन कामे
बंद करा.
विशेषतः सरकारी शाळांमधील गुणवत्तापूर्ण शिक्षणाच्या साठी अडचणीचे येणारे अशैक्षणिक कामं, ऑनलाईन माहित्या उपक्रम याच्या विरोधात राज्यातला शिक्षक पिचलेला आहे. प्रत्यक्षात अध्यापनाच्या दिवसभराच्या कामापैकी बहुतांश वेळ हा अशैक्षणिक कामासाठी जात आहे. त्यातही यंदा कहर झाला. यावर्षी 5 सप्टेंबरला शिक्षक दिनाच्या दिवशी राज्य शासनानं एक कंत्राटी भरतीचा GR काढला आणि त्या GR मध्ये वाडी वस्तीवरील 10 पटाच्या आतल्या शाळेमध्ये नियमित शिक्षक देण्याच्या ऐवजी कंत्राटी शिक्षक देण्याचे धोरण शासनानं या ठिकाणी प्रसिद्ध केलं आणि राज्यभरातील संपूर्ण शिक्षण क्षेत्रामध्ये खळबळ उडालेली आहे. ग्रामीण भागातील वाडी वस्तीवरील मुलांचं शिक्षण हा घटनात्मक अधिकार संविधानाने या मुलांना दिलेला आहे. त्याला कंत्राटी स्वरूपाचे तक्रारी शिक्षण देऊन ग्रामीण भागातील बहुजन लोकांच्या मुलाबाळांचं शिक्षण धोक्यात आणायचं की काय असा प्रश्न निर्माण झालेला आहे, अशी भीती निर्माण झालेली आहे. त्यामुळे राज्यभरातील सर्व शिक्षक संघटनांच्या वतीने राज्यभरामध्ये 25 तारखेला मोर्चे काढले गेले आणि आज पुणे जिल्ह्यामधला या ठिकाणी सर्व संघटनांच्या वतीने या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढलेला आहे. यामध्ये प्रामुख्याने कंत्राटी भरतीचा आणि सुधारित संच मानकाचा जो निर्णय आहे तो तात्काळ रद्द करावा. त्याचबरोबर अशैक्षणिक कामांवरती कायमची बंदी घातली जावी आणि शिक्षकांना प्रत्यक्ष अध्यापनासाठी वेळ दिला जावा. यानंतर राज्य शासनाच्या 7व्या वेतन आयोगामध्ये अन्य राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना 10, 20, 30.
ही आश्वासित प्रगती योजना दिलेली आहे. या योजनेचा लाभ शिक्षकांना अद्यापपर्यंत मिळाला नाही. त्यामुळे ही आश्वासित प्रगती योजना तात्काळ लागू करावी आणि जुन्या पेन्शनची मागणी गेल्या अनेक वर्षापासून राज्यातल्या कर्मचाऱ्यांची आहे. शासनानं अनेकदा सुधारित पेन्शन योजनेच्या नावाखाली 2-3 वेळा प्रस्ताव दिले, पण राज्यातल्या सगळ्या कर्मचाऱ्यांना 82-84 ची जुनी पेन्शन योजना हवी आहे. राज्य शासनाने यामध्ये तात्काळ निर्णय घेऊन जुनी पेन्शन योजना लागू करावी. या आणि अन्य प्रमुख मागण्यांसाठी आज पुणे जिल्ह्यातील सर्व शिक्षक एकवटलेले आहेत.
नमस्कार, मी अविनाश चव्हाण, पुणे जिल्ह्यातील सर्व प्राथमिक शिक्षक संघटना समन्वय समितीच्या वतीनं आज या ठिकाणी 30 सप्टेंबर रोजी भव्य असा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालय काढण्यात आलेला आहे. याचं एकच कारण आहे की आम्हाला शिकू द्या आणि मुलांना शिकू द्या. हे करत असताना गेल्या 6 महिन्यापासून आम्ही पाहतोय की आम्हाला विद्यार्थ्यांसाठी शिकवण्यासाठी वेळ मिळत नाहीये. याचं मुख्य कारण आहे म्हणजे जे अनधिकृत प्रशासकीय व्हॉट्सअप ग्रुप या ठिकाणी तयार केलेले आहेत शिक्षकांचे, याच्या माध्यमातून शिक्षकांना वेठीस धरलं जाते. वेळी अवेळी, रात्री अपरात्री या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून शिक्षकांकडून कोणती ना कोणती माहिती मागवली जाऊन त्या ठिकाणी शिक्षकांना त्रस्त केले जाते. त्याचबरोबर जे कंत्राटी भरती आहे आणि आणखी शिक्षकांना जी वेगवेगळी शैक्षणिक काम आहे त्यामध्ये बीएलओचं काम असेल, अजून वेगवेगळे काम असतील, या सर्व कामापासून शिक्षकांना मुक्ती पाहिजे. आम्हाला फक्त ग्रामीण भागातल्या शिक्षकांना विद्यार्थ्यांना शिकवण्याची मनापासून इच्छा आहे, परंतु आम्हाला विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचू दिलं जात नाही. एवढ्या अशैक्षणिक कामांचा आणि ऑनलाईन माहितीचा भडीमार आमच्यावर केला जातो. हे सगळं थांबवण्यासाठी आमचा हा मोर्चा आहे. शासनाला आम्ही नम्रतापूर्वक सांगतो, गेल्या 15 वर्षापासून जुनी पेन्शनसाठी सुद्धा आंदोलन चालू आहे, परंतु यामध्ये कोणताही निर्णय घेतला जात नाही. म्हणून आमच्या मागण्या मान्य करा एवढी कळकळीची विनंती. धन्यवाद.
चंद्रकांत डोके, जिल्हा समितीचा संघटक. सर्वप्रथम मी आपल्याला धन्यवाद देतो की आपण शिक्षकांच्या या मोर्चाची दखल मीडियाच्या माध्यमातून घेतलेली आहे. आज या ठिकाणी पुणे जिल्ह्यातील संपूर्ण प्राथमिक शिक्षक हा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चासाठी उपस्थित झालेला आहे. याचे कारण असे की गेल्या अनेक वर्ष शिक्षकांच्या प्रलंबित मागण्या आहेत. प्राथमिक शिक्षण हे खाजगीकरण करावं किंवा खाजगीकरणाचा घाट शासनाने घातलेला आहे की काय, अशा पद्धतीने त्या ठिकाणी शासन दररोज वेगवेगळे GR त्या ठिकाणी काढत आहेत. त्यामध्ये मध्यंतरीच्या काळामध्ये संच मान्यतेचा एक अत्यंत घातक GR त्या ठिकाणी काढलेला आहे आणि त्या माध्यमातून बारीक बारीक ज्या शाळा आहेत किंवा छोट्या मोठ्या ज्या शाळा आहेत त्या बंद करण्याचा घाट शासनाने घातलेला आहे. जुनी पेन्शनचा फार मोठा प्रश्न या राज्यामध्ये आहे. तो प्रश्न सातत्याने त्या ठिकाणी शिक्षक रस्त्यावर उतरून मांडत आहेत, परंतु शिक्षकांचे अनेक प्रश्न शासनाने दखल न घेता त्या ठिकाणी वेगळ्या प्रश्नांवर शासन त्या ठिकाणी काम करते. शिक्षणाच्या प्रश्नाच्या संदर्भात शासन त्या ठिकाणी लक्ष देत नाही आणि म्हणून या प्रश्नासंदर्भात शासनाला आमच्या सर्वांचा आवाज पोहोचावा यासाठी आज या ठिकाणी संपूर्णपणे जिल्ह्यातील शिक्षक समन्वय समितीच्या माध्यमातून रस्त्यावर उतरलेला आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्या ठिकाणी मोर्चा चालू असून त्या निमित्ताने त्या ठिकाणी आमच्या ज्या मागण्यांचं निवेदन आहे ते जिल्हाधिकारी साहेबांना त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही आता रस्त्यावर उतरलेलो आहे. आज सामूहिक रजा धरलेली आहे. इथून काळामध्ये आम्ही प्रशासकीय ग्रुपमधून बाहेर पडलेलो आहोत, परंतु अजूनही जर आमची दखल जर शासनाने घेतली नाही तर या पुढच्या काळामध्ये पुन्हा एकदा पुरोगामी विचाराच्या या महाराष्ट्रामध्ये शिक्षकांचा संप या ठिकाणी होईल आणि ती पुरोगामी महाराष्ट्राला न शोभणारी गोष्ट आहे. म्हणून मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून शासनाला नम्रतेची विनंती करतो की आमच्या मागण्यांकडे ताबडतोब लक्ष द्या, आम्हाला मुलांना शिकू द्या आणि प्रशासकीय कामं आणि ऑनलाईन कामांच्या संदर्भातला आमच्या डोक्यावरचा बोजा आपण कमी करावा, अशा प्रकारची विनंती आपल्या माध्यमातून.